महाराजांच्या संदर्भात जे वक्तव्य केलं, काय सांगाल सर?
हे बघा, रामगिरी महाराजांनी जे वक्तृत्व केलं त्याचा मी अगोदर निषेध करतो आहे. आणि आता इलेक्शन आहे, इलेक्शनच्या अगोदर दोन समाजामध्ये कसं तेढ निर्माण होईल याचा प्रयत्न काही पॉलिटिकल पार्टी करतात. आणि विशेष म्हणजे जे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांनी रामगिरी महाराजला या वक्तृत्वावर त्यांना सपोर्ट करतात, म्हणजे चुकीचा एक निर्णय त्यांनी घेतलेला आहे. मुख्यमंत्री म्हणजे हा राजा असतो आणि राजाच्या नजरेत सर्व समान असतात. मुख्यमंत्री राजधर्म विसरले. मला वाटत नाही की मुख्यमंत्रीचा असा जे त्यांनी वक्तृत्वाला करणाऱ्याच्या पाठीशी घालतात हे चुकीचं. आपला पुरोगामी महाराष्ट्रामध्ये हे कधीच सहन होत नाही. निश्चित याचा मुख्यमंत्र्यांनाही माझी मुख्यमंत्र्यांनी जे सपोर्ट केला त्याचाही मी मुख्यमंत्रीचा निषेध करतो आणि मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे या मताचा मी आहे.
कैलास सेठ, एकीकडे लाडकी बहीण योजना सुरू आहे आणि कालच कोलकातामध्ये एक महिला डॉक्टरचा निगरूपणे खून केला आहे. महिला खरंच सुरक्षित आहेत का?
हे बघा, ही घटना कलकत्तामध्ये झालेली आहे. आता त्याबद्दल जादा उचित बोलणे मला बोलता येत नाही तिथं काय झालेलं आहे. पण महाराष्ट्रात पण महिला सुरक्षित नाही आहे. विशेष करून जेव्हापासून एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून आरक्षणाचा मुद्दा निर्माण झालेला आहे. समाजात समाजात भांडण लावायचे, धर्मधर्मात भांडण लावायचे आणि कोणत्याही प्रकारचा आता आरक्षणाचाही विषयावर कोणत्याही ठोस प्रकारची भूमिका ते घेत नाही आणि फक्त लढवण्याचं काम करतात. ते जी आहे ही जनता जागरूक आहे, येणाऱ्या निवडणुकीत त्यांना दाखवून देणार आहे.
सर, मला हे सांगा, एकीकडे सगळे महाराष्ट्राचं वातावरण दूषित झालं, जागेजागी आंदोलन झाले, पथराव झाला आणि त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या महाराजांच्या बाजूला जाऊन बसले आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे की ते महाराजाला कुणी धक्का लावू शकत नाही, असं वक्तव्य देखील मुख्यमंत्री करतायत.
मी तेच म्हटले, मुख्यमंत्री म्हणजे राजा असतो आणि ज्या खुर्चीवर म्हणतात, ज्या खुर्चीवर बसतात ते मुख्यमंत्रीची खुर्ची असते, ते न्याय देण्याचं काम करतात. ते कोणत्या समाज, जात, धर्म, पंथ, पात पाहत नाही, त्यांच्या नजरेत सर्व समान असतात. पण असा न करता ते एकाला मदत करणे म्हणजे हा राजधर्माचा अपमान आहे. हा राजधर्माचा अपमान त्याने केला. मी माझा स्पष्ट म्हणणं की मुख्यमंत्रीच्या अशा वागणुकीमुळे त्याने राजीनामा दिला पाहिजे. कत्ले आम होगा, हम ही कातिल होंगे, हम ही कुआं खोदेंगे और हम ही पानी हराम होंगे. अगर ऐसी जहनीत रही तो इस सदी में ना कोई अब्दुल कलाम होगा, ना कोई अब्दुल हमीद होगा.